विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आज 30 जूनपासून सुरुवात झाली आहे. यावेळी अनेक मान्यवर इथे उपस्थिती दर्शवित त्यांची बाजू मांडत आहेत आणि वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन चर्चासुद्धा करताना दिसून येत आहेत. त्यातच आता murbadचे आमदार kisan kathore यांनी हिंदी सक्तीबाबत तसेच murbadच्या रस्त्यांबाबत त्यांची भूमिका मांडली आहे. नेमके ते काय म्हणाले ते पाहूया. हिंदी भाषा सक्तीविरोधात शासनाकडून जो निर्णय घेण्यात आला, GR रद्द करण्यात आला, त्याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणजे शासनाने निर्णय घेतला तो खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. निश्चितपणे विचारपूर्वक Maharashtraमध्ये सर्व जनतेच्या मनातल्या भावना आहेत त्या भावनेच्या प्रमाणेच चालावं अशा प्रकारचा निश्चित चांगला निर्णय घेतला.
बरं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीबाबतचे संकेत ते काही दिवसांपासून दिसून येतात, तुम्हाला काय वाटतं यात?
हे खरं म्हणजे दोघा भावांनी एकत्र येणं हे आजचं नाही, खूप वर्षापासून चाललेलं आहे आणि ते कधी शक्य होणार नाही.
त्यासोबतच murbadमध्ये आता काही दिवसांपूर्वी नवनिर्माण समिती जी निर्माण करण्यात आली आहे त्याबाबत काय सांगाल?
खरं म्हणजे murbadचं developement आपण जर कधी येऊन पाहिलं तर सगळ्यात चांगलं डेव्हलप murbad मतदारसंघ होतं. सगळ्यात चांगले रस्ते हे murbad मतदारसंघात असेल आणि तेही सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते. एक चांगले मॉडेल, चांगल्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प हे murbad मतदारसंघात राबवतात आणि त्यामुळे murbad मतदारसंघ माझा एकदम स्वयंपूर्ण आहे.
malshej घाटाची खूप चर्चा होत असते, सगळीकडनं तिथे पर्यटक येत असतात, पण तरीसुद्धा तिथे अपघाताचं प्रमाण वाढलंय, सुरक्षेचा प्रश्न सुद्धा ऐरणीवर आला.
खरं म्हणजे तिथशी येणारे हौशी फार असतात, वाहन चालवताना मर्यादा ठेवली पाहिजे, तोच एक आहे. अपघात वगैरे नाही, रस्ते चांगले आहेत, सगळ्यात चांगले आहेत. त्या ठिकाणी आता आपण काचेचा स्कायवॉक मंजूर करून घेतलेला आहे. जगातला सगळ्यात मोठा काचेचा स्कायवॉक आपल्या malshejला होतोय. त्याचा आता सगळ्या प्रोसिजर सुरू आहे आणि ते जर झालं तर जगाच्या नकाशावर malshej ghat येईल आणि त्यामुळं एक वेगळ्या प्रकारचं पर्यटन स्थळ डेव्हलप करतोय. त्याच्यानंतर वर जे सगळं MTDCचं आत्ता सध्या व्यवस्था आहे ते संपूर्ण काढून त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचं डेव्हलप त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याची मंजुरी होते आणि त्याला आता दिशा मिळते. malshej हे महाबळेश्वर विसरतील आणि malshejला येतील अशा प्रकारचं होतं.
पण असं असलं तरीसुद्धा काही दिवसांपूर्वी एक मोठा अपघात झाला आणि त्यामुळे नागरिकांनी सुद्धा रस्ता बंद केला होता. तर येणाऱ्या पर्यटकांना तुम्ही काल
नाही, हा तो अपघात झाला होता ना तो malshejमध्ये नव्हता, malshej रोडवर झाला इकडं खाली आणि आदिवासीचा एका मृत्यू झाला त्याच्यामध्ये आणि त्यामुळं ते आदिवासी त्या दिवशी भडकले गेले होते. माझ्यात ते सल्ल्यात जवळचे होते. पण वाहन चालन, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं का रस्ता चांगला आहे पण त्याचा स्पीड किती असावा हे वाहन चालकावर आहे, तो त्यांनी मर्यादा ठेवली पाहिजे.
तर आपण पाहिलं भाजपचे आमदार kisan kathore यांनी murbadच्या रस्त्यांबाबत, त्यांच्या विकासाबाबत, यासोबतच येणाऱ्या काळात malshej येथे प्रवास करणाऱ्या पर्यटकांनी कोणती काळजी घेतली पाहिजे याबद्दलची त्यांची भूमिका मांडली आहे. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घायवट उबाळे, time Maharashtra, vidhanbhavan, Mumbai.